म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की जैसा बोले तैसा चाले. आणि जर रवीनी सांगितलं की मी सगळं एका स्टेजवर आणून दाखवून देईन, वा, मान गए, मान गए. वाट कुठून लागते आणि बॉम्ब कुठं फुटते. ज्या काँग्रेसच्या माणसाला भारत माता की जय म्हणायला लावला, जय श्रीराम म्हणायला लावला, क्या बात है, वा, मान गए. आणि एकदा या स्टेजवरून कुठून तरी मला असं वाटतं की मी एकदा पाहिलं की प्रेसवाल्यांनी प्रेस घेतली आणि जर रवीनी सांगितलं की मी सगळं एका स्टेजवर आणून दाखवून देईन, वा, मान गए, मान गए. म्हणजे खरंच मानण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं की जैसा बोले तैसा चाले. आमचे राजू वानखडे सुद्धा या ठिकाणी आले. राजू, सगळ्यांनी जपून राहायचं आहे. वाट कुठून लागते आणि बॉम्ब कुठं फुटते. वाट लागते कुठून, बॉम्ब कुठं फुटते, हा एक फार महत्वाचा आहे. आपण सुद्धा किरण मग समजून घेतलं पाहिजे हा विषय. सुरू कुठं सुरू होते आणि कुठं फुटते समजत नाही. आज या ठिकाणी खरंच खुशीचा दिवस आहे. खूप जास्त बोलणं फार योग्य वाटणार नाही.